पण आज मला असं वाटतं कितवं वर्ष तुझं आहे? अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे, त्याबद्दल आपला आपणा सर्वांचा धन्यवाद. मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता जाता सांगायची आहे, रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा, आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाही. मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे, कुठेही गाफील राहू नका. धन्यवाद.
खूप खूप.